नमस्कार, मी सुनील म्हस्के, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत.
लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. औचित्य होते ते शरदचंद्रजी पवार आणि बापू अण्णा भेगडे यांचे वाढदिवस. हे शिबिर सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संपन्न झाले. शिबिरात लोणावळा शहर व परिसरातील रक्तदात्यांनी रक्तदान केले. सुमारे सायंकाळपर्यंत 106 रक्तदात्यांनी रक्तदान केल्याचे श्री शिवशंभू चॅरिटेबल ट्रस्टच्या अक्षय ब्लड बँकचे डॉक्टर श्रेयस थोरमोटे यांनी बोलताना व्यक्त केले. या शिबिरात श्री शिवशंभू चॅरिटेबल ट्रस्टचे डॉक्टर, टेक्निशियन्स, मदतनीस यांनी रक्तदात्यांना योग्य सहकार्य केले. यांचं लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष नासिर शेख यांनी सन्मान केला. याप्रसंगी या शिबिरात लोणावळा शहरातील विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकारी यांनी शिबिरात सदिच्छा भेट दिल्या. यामध्ये लोणावळा काँग्रेस महाराष्ट्र सचिव श्री निखिल कवीश्वर, शिवसेना शहराध्यक्ष बाळासाहेब फाटक, शादान चौधरी, सहकारी शिवसैनिक माजी नगरसेवक भालचंद्र खराडे, मच्छिंद्र खराडे, RPIचे महाराष्ट्र सचिव श्री सूर्यकांत वाघमारे, शहराध्यक्ष कमलशील म्हस्के, शिवसेना शिंदे गट संजय भोईर, निखिल सोमन, तसेच मावळ वार्ता फाउंडेशनचे किरण गायकवाड, श्रीधर पुजारी, भरत तिखे, संजय आडसुळे, हेमंत मुळे इत्यादी पदाधिकारी, तसेच लोणावळा शहर पत्रकार संघाचे ॲडव्होकेट संजय पाटील, विशाल पडाळे, विशाल विकारी, बंडू येवले, सुनील मस्के, गुरुनाथ नेमाने, योगेश चव्हाण व इतर पत्रकारांनी सदिच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे लोणावळा शहर अध्यक्ष, शहर पदाधिकारी व प्रांतिक सदस्य बाळासाहेब पायगुडे, युवा नेते विनोद होंगले, कचरे दत्ता गोसावी, प्रवीण करकेरा, श्वेता वर्तक, शेखर वर्तक, सौघाडगे नेहा पवार, अमित भोसले, श्लोक फाटक, अमोल थोरात, रिजवान शेख, दिनेश कालेकर, विशाल कडू, सचिन सरोदे इत्यादी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी लोणावळा शहराध्यक्ष नासिर शेख यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सर्वांचे आभार व्यक्त केले. लोणावळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार शहराध्यक्ष नासिर शेख, पप्पूभाई शेख, लोणावळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार युवा नेते विनोद होगले, प्रांतिक सदस्य बाळासाहेब पायगुडे, यांनी आपले मनोगत व्यक्त केले. रक्तदात्यांना रक्तदान केल्यावर प्रमाणपत्र व जर्किंग देण्यात आले.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिरात लोणावळेकर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. या शिबिरामध्ये रक्तदात्यांबरोबर लोणावळेकर नागरिकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा शहरचे सर्व सेलचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते यांनी फार मेहनत केली, त्यांचं देखील या ठिकाणी मी कौतुक करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करण्यासाठी स्वयंस्फूर्तीने आलेल्या नागरिकांची संख्या पाहता आम्हाला एक आश्चर्याचा सुखद धक्का बसला. जवळजवळ 165 ते 170 लोकांनी येऊन रक्तदान करण्याची आपली इच्छा या ठिकाणी व्यक्त केली. हे करत असताना त्यांच्या काही शारीरिक अडचणीमुळं किंवा हिमोग्लोबिनचं प्रमाण लोणावळ्यामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये फार कमी असल्याकारणाने त्यांना रक्तदान करता आलं नाही, परंतु त्यांनी इच्छा व्यक्त करून आमचा जो उत्साह वाढवला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे या शिबिरास लोणावळा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जरी आयोजित केलेलं असलं तरी या कार्यक्रमासाठी लोणावळा शहर राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे काँग्रेस I, Shiv Sena, Ubatha गट, शिवसेना शिंदे गट, त्याचप्रमाणे RPI, मनसे अशा सर्व राजकीय पक्षांबरोबर सामाजिक संघटना म्हणजे लायन क्लब असू द्या, रोटरी क्लबचे मेंबर असू द्या किंवा झुणका भाकर केंद्राचे सर्व पदाधिकारी असू द्या आणि मावळ वार्ता फाउंडेशन असू द्या, या सर्व फाउंडेशनची सामाजिक कार्यकर्त्यांनी येऊन उपस्थिती देऊन आम्हाला शुभेच्छा दिला, त्यांचे देखील या ठिकाणी मी विनम्र आभार मानतो. आणि याचप्रमाणे पुढील काळामध्ये होणाऱ्या सर्व सामाजिक उपक्रमांना आपल्या सर्वांकडनं योग्य तो प्रतिसाद मिळावा, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसाठी आम्ही एक सोयी सुविधा किंवा सेवा संधी आम्हाला प्राप्त होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि साहेबांना आणि बापूसाहेब भेगडे यांना आजच्या या वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करून सर्व पत्रकार, TV media, सर्व माध्यमातून येणाऱ्या सर्व पत्रकारांचे प्रिंट मीडिया असू द्या किंवा सोशल मीडिया असू द्या किंवा राष्ट्रीय लेवलचे किंवा राजकीय लेवलचे जे काही TV unit आहेत त्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. लोभ आहेत वृद्धिंगत व्हावा. धन्यवाद.
आज दिनांक 12 डिसेंबर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त लोणावळा येथे अक्षय रक्त केंद्र यांच्या मार्फत आपण हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज अपेक्षेप्रमाणेच आम्हाला उदंड प्रतिसाद भेटला लोकांकडून. त्याप्रमाणेच स्त्रिया वर्गामधून पण जास्त प्रतिसाद होता, पण प्रामुख्याने त्यांचं हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे त्यांना रक्तदान करता आलं नाही. तरीही त्यांचा प्रतिसाद पाहून आम्हाला आनंद झाला आणि अपेक्षेप्रमाणे आज 105 आणि सध्या रक्तदान चालू आहे. आणखी आकडा वाढेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि दरवर्षी आपण हा इथे रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करतो, तरी त्याप्रमाणेच इथे दरवर्षीच आपल्याला लोकांचा सहभाग भेटतो आणि पुढच्या वर्षी सहभाग भेटेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
एक मिनिट, असे काही रक्तदाते तुम्हाला आढळला की कुणाचं हेमोग्लोबिन कमी आहे, कुणाचं बीपी कमी आहे, कुणाचं काय कमी, असे काही आढळले का रक्तदाते?
हो, आपण जसं मी सांगितलं की 105 हा ब्लड डोनेशनचा आकडा होता, पण त्यापेक्षा लोकांनी 150च्या आसपास लोक आले होते आणि त्यापैकी बहुतांश लोकांचा, काही लोकांचा बीपीचा प्रॉब्लेम होता, काही लोकांची ट्रीटमेंट चालू होती, काहींचं तब्येत चांगली नव्हती, काहींना शुगरचा प्रॉब्लेम होता, स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिन कमी होतं, यामुळे त्यांना रक्तदान करता आलं नाही. आणि त्या बाबतीत आम्ही त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे आणि नक्कीच पुढच्या वर्षी हा आकडा 150च्या पुढे जाईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
लोकांचा प्रतिसाद कसा वाटला तुम्हाला?
लोकांचा प्रतिसाद आम्ही आता रक्त केंद्राच्या माध्यमातून वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम घेतो आणि त्याप्रमाणे या कार्यक्रमामध्ये पण आम्हाला जास्त प्रतिसाद भेटला.
त्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं आज अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. सर्व युवक आणि ज्येष्ठ मंडळांच्या वतीनं आज इथे रक्तदान शिबिराचं भव्य असं आयोजन केलेलं आहे. मी खरं तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो की समाजासाठी निगडीत असलेले उपयोग हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज उपक्रम आयोजित करून त्यांनी एक आदर्श घालून दिलेला आहे. खरं तर देशामध्ये आपण एकंदर परिस्थिती बघितली आणि या महाराष्ट्रातलं आत्ताचं राजकारण बघितलं तर याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांचा फार मोलाचं सहकार्य, मोलाचा वाटा हा राहिलेला आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं असे स्तुत्य उपक्रम हे राबवले जातात, हे खरंच आदर्श असणारी बाब आहे.
2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटातर्फे भव्य असं रक्तदानाचं आयोजन केलं होतं. तर आज लोणावळेकर नागरिकांकडून भव्य असा प्रतिसाद पक्षासाठी मिळाला आहे. 106 लोकांनी रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे. आलेल्या सर्व लोणावळेकर नागरिकांचं, इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं, लोणावळेकर नागरिकांचं, पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, सर्वांचं मी मनापासून आभारी आहे.
लोणावळ्यात आमचे राष्ट्रीय नेते आणि आमचे आदर, आम्ही ज्यांना आदर करतो असे आमचे राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि मावळ तालुक्याचे लोकप्रिय नेते बापूसाहेब अण्णा भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिराला आम्हाला लोणावळ्याच्या लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि जवळजवळ 106 लोकांनी या ठिकाणी असा रेकॉर्ड करून 106 लोकांनी आम्हाला या ठिकाणी रक्तदान करून साथ दिली. त्याबद्दल मी तमाम लोणावळकर लोकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा शहराच्या वतीने आभार मानतो आणि यापुढेही आम्ही असेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे येणाऱ्या काळात समाज उपयोगी काम आम्ही करत राहू, एवढं सांगतो. धन्यवाद.
लोकांचा प्रतिसाद कसा वाटला आपल्याला?
लोकांचा आम्हाला भरपूर प्रतिसाद भेटला. तुम्ही जर बघितलं तर 100 लोणावळ्यात जर मला वाटतं प्रथमच 100च्या वर म्हणजे 106 लोकांनी आज रक्तदान या ठिकाणी केलं. त्याचप्रमाणे आम्हाला आज ज्या शिवशंभू ट्रस्ट ने आम्हाला जी साथ दिली त्यांचेही मी आज या ठिकाणी आभार मानतो आणि आमच्या जेवढे या ठिकाणी जेवढे पत्रकार आणि जेवढे पक्ष इतर पक्षाचे लोक आले त्यांचेही मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा शहरच्या वतीने आभार मानतो.
पुढील वर्षी शरदचंद्र पवार साहेबांच्या वाढदिवसानंतर आपला संकल्प काय आहे?
पुढील वर्षी आमचा संकल्प असा आहे, कुठलाही एखादा समाज उपयोगी आम्ही कार्यक्रम घेणारच आहोत.
धन्यवाद.
ओके.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या 24 MAHARASHTRA BREAKING NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.